नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आज महिला तुम्हाला दिसत आहेत याचं कारण म्हणजे माझं एकच विजन आहे की प्रत्येक महिलेपर्यंत भेटलं पाहिजे. प्रत्येक आपण काय प्रचार कॉर्नर सभा घेतो त्यावेळी महिला येत नाही, तर प्रत्येक घरात जाऊन महिलांचा आशीर्वाद घेणं, कारण लाडकी बहिणी भाजप त्या पक्षामार्फत सुरू आहे आणि त्यांना समजावून सांगणं की भाजप पक्ष हा तुमच्या संरक्षणाचा पक्ष आहे आणि लाडकी बहीण असो, अनेक तुमच्या योजना असतील, उज्ज्वला गॅस योजना असतील, त्या भाजप पक्षामार्फतच होणार आहेत. त्यामुळे आम्ही प्रत्येक महिलांच्यापर्यंत पोहोचणं आम्ही आमचं ध्येय ठरवलेलं आहे. दोन्हीकडेही मी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आज इकडं या मतदारसंघ तुर्केवाडी मतदारसंघात असेल तर उद्या कुदनूर मतदारसंघात जाऊन प्रत्येक मतदारापर्यंत, मतदार कुठलाही असो, तरुण असो, महिला असेल, पुरुष असतील, प्रत्येक मतदारांच्या भेटीगाठी घेणे आणि आमचं व्हिजन सांगणे हे आमचं ध्येय चाललेलं आहे. हा मतदारसंघ मला काही वेगळा नाही आहे. 2007ला या लोकांनी मला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं होतं. या गावाला मी यांनी जी मागणी केली होती, पहिला महिलांचा प्रश्न होता या गावाला नदीघाट बांधून देणे, तर 2007लाच यांनी ज्यावेळी मला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं त्यावेळी यांची मागणी, महिलांची पहिला मागणी या गावातनं पूर्ण केलेली आहे. आतासुद्धा माझ्या महिला भगिनींसाठी प्रगती करणे, महिला सबलीकरण सबला आहेतच, पण महिला सक्षमीकरणावर माझा फार हे आहे, ध्येय आहे माझं. महिला सक्षम झाली पाहिजे.